हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. जर पर्सनल रीडिंग हवी असेल तर तुम्ही तिथून मला मेसेज करू शकता. पर्सनल रीडिंगसाठी आपण आपल्या चॅनलला कोणतेही चार्जेस घेत नाही. तुम्ही स्वेच्छेने चॅनलला डोनेट करू शकता. Okay, thank you, thank you so much. तर बघूया आजचा विषय आहे स्वामी तुम्हाला कोणता मार्ग धरण्यास सांगतायत आणि बघूया स्वामी काय सांगतायत तुम्हाला. स्वामी तुम्हाला कोणता मार्ग धरण्यास सांगतायत, कोणता मार्ग तुमच्यासाठी स्वामींनी निवडलेला आहे. Thank you, thank you so much Swami, thank you so much Swami. Thank you. सबस्क्रायबर्सना कोणता मार्ग धरण्यास सांगतायत स्वामी, माझ्या सबस्क्रायबर्सना कोणता मार्ग धरण्यास सांगतायत. Thank you, thank you so much, thank you so much. Perfection. Swami तुम्हाला कोणता मार्ग धरण्यास सांगतायत? स्वामी तुम्हाला सांगतायत की तुम्ही आत्ता परिपक्व झालेले आहात. तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या आयुष्यात आलेल्या संकटांनी, कष्टाने आणि आलेल्या लोकांनी, जे जे आयुष्यात तुमच्या संकट आली, जे जे गैरसमज झाले किंवा लोकांनी तुम्हाला फसवलं असेल, त्रास दिला असेल, तुमच्या समोर तुमच्या खरेपणाची तुम्हाला परीक्षा द्यायला लागली असेल, तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक घटना जे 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 तुम्ही चांगलं केले तर त्या चांगल्या गोष्टीसुद्धा तुम्हाला उलटवून तुमच्या आयुष्यावर जर पलटलेल्या असतील तर त्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही आता शिकलाय, तर तुम्ही आता शिकून परिपक्व झालेला आहे. तुम्हाला माहीत आहे आजपर्यंत तुमचं थॉट चक्र ब्लॉक होतं आणि तुम्हाला जरी समोरच्याला नकार देता येत नव्हता, नाही म्हणता येत नव्हतं, तुम्ही बोलत नव्हता. तुमचं थॉट चक्र ओपन करतायत स्वामी, तुमचं थॉट चक्र ॲक्टिवेट करतायत आणि तुम्ही आता बोलताय, तुम्ही सांगताय. तुम्ही जर समोर एखादी एखादी गोष्ट आहे आणि तुमच्या मनाविरुद्ध ते घडते तर तुम्ही स्पष्टपणे त्या गोष्टीला नकार देताय, नाही म्हणताय आणि तुमच्या आयुष्यात स्वामी तुम्हाला हेच दाखवतायत. सॉरी, हा मध्ये बंद पडलेलं. अरे स्वामी तुम्हाला हेच दाखवतायत, तुम्ही आता परफेक्ट होताय. तुमच्या आयुष्यातले जे ब्लॉकेजेस आहेत ते ब्लॉकेजेस दूर निघून जात आहेत. तुमचं थॉट चक्र ॲक्टिवेट होते आणि तुम्ही तुमचे जे प्रश्न आहेत, तुमचं जे खर खरेपण आहे, तुम्हाला जे बोलायचं आहे, जे बोलायची आजपर्यंत इच्छा होती पण ते बोलताना तुम्ही अडकले जात होता, अडकळले जात होता, तर त्या गोष्टी आता स्वामी त्यातून तुम्हाला बाहेर काढताय आणि तुम्हाला ते फ्रूट देत आहेत, फळ देत आहेत. ही वेळ आली तुम्हाला फळ देण्याची आता. तुमच्या कष्टाचं, तुमच्या समर्पणाचं, तुमच्या तुमच्या निरपेक्ष स्वभावाचं फळ देण्याचा आता वेळ आला आणि स्वामी तुम्हाला आता ते फळ देणार आहेत की तुम्हाला आणि ते तुम्हाला ते आता मार्ग हाच दाखवत आहेत की आयुष्यात जी परीक्षा तुमची झालेली आहे, जी संकट, ज्या अडचणी समोर आलेल्या आहेत, त्यातून तुम्ही शिकलेले आहात. तर आताचा जो मार्ग आहे, जो येणारा काळ आहे, तो तुमच्या आयुष्यातला एक सुखद क्षण आहे आणि त्या क्षणावर तुम्ही तुम्ही फोकस करायचा आहे, तुम्ही तुमच्यावर प्रेम करायचं आहे, तुम्ही स्वतःवर प्रेम करायचं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला पास्टमध्ये इच्छा असूनही करता नाही नाही आल्या, मिळवता नाही आल्या, तर काही गोष्टी त्याच्यामध्ये ते नव्हतं, त्या गोष्टीसाठी काही अडथळेही असतील, तर ते सगळे अडथळे ब्लॉकेज दूर करून तो मार्ग मोकळा करतायत स्वामी. तुम्हाला तो मार्ग दाखवायला लागलेत की सत्याचा खऱ्याचा मार्गावर तुम्ही कितीही संकट आले तर डळमळला नाही, तुम्ही त्या रस्त्यावर पुढं गेला आणि तोच मार्ग तुम्ही धरला, तर स्वामी तुम्हाला त्याच मार्गावर पुढे नेत आहेत आणि तुम्हाला तुमच्या मार्गात जे अडथळे होते ते सगळे अडथळे दूर करून तुम तुम्हाला ते आता ते फळ देत आहेत तुमच्या कष्टाचं, तुमच्या स म्हणजे चिकाटीचं फळ देत आहेत. कारण तुम्ही घाबरलेला नाही आहे, तुम्ही घाबरला नाही, तुम्ही रस्ता तुमचा तो मार्ग अर्ध्यावर नाही सोडलेला. म्हणून स्वामी तुम्हाला ते आयसोलेशन, स्वामी तुम्हाला कोणता मार्ग धरण्यास सांगतायत. हे आयसोलेशन पिरियड तुमचा सुरू होता सुरू होता कारण कष्ट आणि इतक्या सगळ्या स्ट्रगल आणि इतक्या सगळ्या गोष्टींना तुम्ही फेस केले जे कोणीही करू शकत नाही. जे स्वामी भक्त आहेत, ज्यांचा स्वामींवर विश्वास आहे, ज्यांचा त्यांच्या आशीर्वादावर, ब्लेसिंग्सवर विश्वास आहे, ज्यांचा सेवेवर विश्वास आहे, तीच सोल ह्या सगळ्या जी फेज आली तुमच्या आयुष्यात त्याला तोंड देऊ शकत होती आणि तुम्ही ते केलं आहे. आणि म्हणूनच आयसोलेशन पिरियड तुम्हाला तुमच्या तुमचा जो स्ट्रगल आहे त्या स्ट्रगलमधून बाहेर काढण्यासाठी तुमचा आयसोलेशन पिरियड सुरू होता आणि ह्या आयसोलेशन पिरियडमधून आता ते तुम्हाला बाहेर काढतायत आणि तुम्हाला तो मार्ग दाखवतायत, तो खरा रस्ता. आजपर्यंत तुम्हाला वाटत होतं की तुम्ही आत्ता तुमचा जीवन प्रवास किंवा तुमच्या ध्येयाकडे वाटचाल तुमची सुरू झाल्या, पण असं नाही आहे. स्वामी तुम्हाला आत्ता आयसोलेशनमधून बाहेर काढतायत आणि हा मार्ग तुम्हाला दाखवतायत. हा तुमच्या आयुष्याचा, जीवनाचा तुमच्या खरा मार्ग आहे आणि हा मार्ग स्वामी तुम्हाला दाखवतायत. आता ह्या मार्गावर तुम्ही तुमच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करताय. Thank you, thank you so much. Discovery. आणि ह्या मार्गावर जात असताना, ह्या सत्याच्या अध्यात्माच्या मार्गावर जात असताना, खऱ्याच्या मार्गावर जात असताना स्वामी तुम्हाला ब्लेस्ड करतायत. तुम्ही डिस्कवरी म्हणजे तुमची सगळं आयुष्याचं जे फळ आहे ते तुम्हाला ह्या मार्गावर आणि ह्या जर्नीमध्ये तुम्हाला ते मिळणार आहे. तुमचं सगळं फळ, तुमचं तुम्ही जे जे कर्तव्य करण्यात तुम्ही कुठेही कसूर केलेली नाही आहे. तुमची स्वप्न तुमची स्वप्न बाजूला ठेवून तुम्ही दुसऱ्यांच्या स्वप्नांसाठी झगडलेला आहे. तुमच्यावर कितीही अन्याय झाला तरीही तो अन्याय बाजूला सारून तुम्ही दुसऱ्यांसाठी उभा राहिलेले आहात आणि तो सगळा न्याय, ते सगळं फळ तुम्हाला स्वामी देत आहेत आणि म्हणून ते तुमचा मार्ग मोकळा करतात आणि तो मार्ग तुम्हाला दाखवत आहेत की तुम्ही ज्या मार्गावर आहात तो मार्ग योग्य आहे आणि तोच मार्ग तुम्ही कंटिन्यू पुढं नेण्यासाठी स्वामी तुम्हाला सांगतायत. आणि ते जे बदल आहेत, ते जे चेंजेस आहेत ते तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये ते दिसतील असं स्वामी तुम्हाला सांगतायत. Thank you so much, so much Swami.
प्रिझर्वनेस. ज्या ज्या लोकांनी तुम्हाला म्हणजे बरेच वेळा आपल्या आयुष्यात अशी लोकं असतात की आपल्यासमोर एक बोलतात आणि मागे एक बोलतात, तसं त्या आता स्वामी तुम्हाला सांगतायत की ते तुम्हाला मार्ग दाखवतायत. अशा लोकांपासून ते तुम्हाला बाजूला करतात. ते आयसोलेशन आयसोलेशन पिरियडमधून तुम्ही तीच लोकं जी लोकं तुम्हाला अडवून धरत होती किंवा तुम्हाला थांबवत होती, तुम्हाला एखाद्या चक्रव्यूहात अडक अडकवण्याचा प्रयत्न करत होती, तर त्या लोकांनाच तुमच्यापासून बाजूला काढतायत स्वामी आणि तुम्हाला तुम्हाला सेफ करतायत. तुम्हाला ते तुमचा मार्ग पुढं प्रशस्त करतायत आणि ते तुम्हाला तुम्हाला एक वेगळा रस्ता ते दाखवतायत. अध्यात्माचाच एक नवीन रस्ता ते तुम्हाला दाखवतायत. Thank you so much स्पॅन्शियन. त्या सांगितलं. आणि ह्या रस्त्यामध्ये स्वामी तुमच्याबरोबरच आहेत, पण त्याचबरोबर shivshakti, अख्ख्या ब्रह्मांडाचा आशीर्वाद तुमच्याबरोबर आहेत, एंजल्स तुमच्याबरोबर आहेत. आणि स्वामी तुम्हाला सांगताय तुमच्या मार्गामध्ये जिथं कुठं अडथळे म्हणजे तुम्हाला असं वाटते की तुम्हाला एक मदत हवी आहे, तर तुम्ही एंजल्सना हाक मारण्यासाठी तुम्ही स्वामी तुम्हाला सांगतायत की एंजल्सना मदत मागा, हेल्प मागा. एंजल्स तुम्हाला खूप मदत करतील आणि तुम्हाला ते प्रत्येक वेळा परमेश्वर समोर येऊन उभा राहत नाही, तर त्यांच्याच रूपाने तशा व्यक्ती आपल्या आयुष्यात येतात किंवा तशी संख्या तशी आपल्यासमोर एक संकेत येतात आणि त्या संकेतानुसार आपण पुढे पुढे चालत असतो. इथं मला ट्रिपल फाय खूप दिसते, तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये स्क्रीनवर असू दे, गाडीचा नंबर असू दे किंवा पुस्तकात असू दे किंवा तुम्ही घड्याळ बघत असाल किंवा मोबाईल बघितला तरीसुद्धा पाच पंचावन्न झालेले असतील, पहाटे असेल किंवा संध्याकाळी असेल, तर ट्रिपल फाय तुम्हाला हा ही एनर्जी खूप मला इथं दिसते आणि ट्रिपल फाय तुम्हाला जास्त दिसेल. आणि हा तुमचा नवीन मार्ग स्वामी तुम्हाला दाखवत आहेत. ज्यांच्याशी रिडिंग रेझोनेट होते त्यांनी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि thank you thank you so much thank you so much thank you passion. येणाऱ्या स्वामी तुम्हाला कोणता मार्ग धरण्यास सांगतायत, तर स्वामी तुम्हाला सांगतायत की तुमचं पॅशन काय आहे. तुम्ही आजपर्यंत सगळा तुमच्या आयुष्यात जे कष्ट चाललं होतं, जो स्ट्रगल चालला होता, त्यामध्ये तुम्ही स्वतःलाच विसरलाय. तुम्ही इतरांना मदत करण्यात, इतरांना सांभाळण्यात आणि इतके व्यस्त झालाय की तुम्ही स्वतःच्या पॅशन आणि स्वतःच्या स्वतःकडे तुम्ही बघितलेलंच नाही आहे. तर ते स्वामी आता तुम्हाला सांगतायत हा रस्ता तुम्ही स्वतःसाठी आहे, आता तुमचं पॅशन आहे, तुम्ही नव्याने बाहेर पडायचं आहे, नव्याने तुम्ही, आणि त्या पॅशनमध्ये तुम्हाला यश आहे. हा क्राऊन आहे, ह्या पॅशनमध्ये तुमच्या तो हे यश आहे, परमेश्वर आहेत, एंजल्स आहेत आणि तुमचे यंगस्टर्स, तुमचे पूर्वज तुमच्याबरोबर आहेत. पूर्वजांनाही धन्यवाद तुम्ही देताय आणि thank you thank you thank you so much. आणि हे सगळे तुमच्याबरोबर आहेत आणि तुम्ही तुमच्या पॅशनला पुढं घेऊन जाताय. आता येणारा काळ हा तुमच्या पॅशनसाठी आणि तुमच्यासाठी आहे. जो मार्ग निवडलेला आहे, जो मार्ग आहे तो फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. तुमची पॅशन इथं बाहेर पडते आणि तुमच्या पॅशनला वाव देत आहेत स्वामी. Thank you so much. Vanity.
जी वेळ आणि जी एनर्जी तुम्ही इतरत्र म्हणजे व्यर्थ घालवली आहे, खरंच ज्यांच्या पाठीमागं तुम्ही व्यर्थ वेळ घालवला आहे, तुमचा अमूल्य वेळ तुमचा व्यर्थ घालवलेला आहे. तुमचं हिंडणं फिरणं असेल, तुमच्या पार्टीज असतील, तुमचं म्हणजे इथं मला डेव्हिलची एनर्जी ही अशी वाटते की आळस आणि हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इतकं जखडून ठेवलं होतं की तुमच्यासमोर तुमची कॅपेबिलिटी काय आहे हे सगळं तुम्ही विसरून गेलेले होता. कारण हा तसा पिरियडच होता, तसं हे तशी ही वेळच होती आणि त्यामध्ये तुम्हाला पुढं चांगल्या गोष्टी काहीही दिसत नव्हत्या. तर ह्यामध्ये ह्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढतायत स्वामी आणि तुम्हाला चांगल्या मार्गावरती घेऊन जात आहेत, कारण हा मार्ग इथं संपवायचा आहे असा स्वामींचा तुमच्यासाठी हे आहे. कारण तुम्ही खूप पवित्र आणि पॉझिटिव्ह सोल आहात आणि जेव्हा एखादी पॉझिटिव्ह आणि पवित्र सोल चुकीच्या मार्गावर जात असते तेव्हा स्वामी तिला अलगद हाताला धरून बाहेर काढतात त्यातून, कारण ती सोल खूप पॉझिटिव्ह आहे हे त्यांना माहीत असते, ती निष्पाप आहे आणि म्हणूनच ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात आणि त्यांना बाहेर काढतात. त्या सोलवर त्यांचं खूप प्रेम असते खरं तर. Thank you, thank you so much. ज्या ज्यांच्याशी रिडिंग रिझोनेट होते त्यांनी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you so much. का का तुम्हाला स्वामी मार्ग दाखवतात? कारण तुम्ही बॅलन्स झालाय आता. आता तुम्हाला माहीत आहे सुखदुःख काय आहे, जन्ममृत्यू काय आहे, स सगळ्या गोष्टी सगळंच बॅलन्स असणं किती महत्त्वाचं आहे. करिअर असू दे, आपली लाईफ असू दे, आपलं घर असू दे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बॅलन्स करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा बॅलन्स तुटतो तेव्हा सगळ्या गोष्टी विस्कटून जातात आणि त्यामुळं तुम्ही आत्तापर्यंत बॅलन्स नव्हता, त्यामुळे तुम्ही सगळ्या नको त्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्वमेंट तुमची दाखवत होता. तर आता ते होणार नाही आहे, कारण आता तुम्ही बॅलन्स होताय आणि म्हणूनच स्वामी तुम्हाला नवीन मार्ग तुमचा दाखवत आहेत. हा बॅलन्स बॅलन्स करतात करतायत तुम्हाला आणि तुम्हाला त्या नवीन रस्त्यावर घेऊन जात आहेत. इलेवन इलेवनची एनर्जी आहे, मी तर तुम्हाला ट्रिपल फाय सांगितलंच, पण तीच एनर्जी इलेवन इलेवनसुद्धा तुम्हाला नंबर शो होईल आणि तो नंबर म्हणजे खूप मोठा नंबर आहे आणि तो तुमच्या आयुष्याचा एक नवीन मार्गक्रम, नवीन रस्ता, नवीन रस्त्यासाठीच ते मार्गदर्शन असेल. आणि जर इलेवन इलेवन जर तुम्हाला दिसत असेल, त्याच्यावर तुम्हाला काय मेसेजेस तुम्हाला स्क्रीनवर येत असतील, मिळत असेल, तर ते मेसेज तुम्ही नक्की घ्या आणि ते तुम्हाला पुढं जाण्यासाठी खूप तुमचा मार्ग प्रशस्त करतील. म्हणजेच तो स्वामींचा आदेश असेल आणि ते स्वामीच तुम्हाला तो मार्ग दाखवत आहेत. त्यामुळं इलेवन इलेवन ट्रिपल फाय हा नंबर तुमच्यासाठी एक संकेत हा आहे, त्यामुळं तो तुम्ही घ्यायचा आहे. Thank you so much. Recovery. Swami तुम्हाला कोणता मार्ग धरण्यास सांगताय? तर स्वामी तुम्हाला एक चावी देत आहेत, त्या मार्गाची चावी. मी आता तुम्हाला हा नंबर सांगितला इथे इलेवन इलेवन आणि ट्रिपल फाय ही नंबर म्हणजे तुमची चावी आहे, हा संकेत आहे. या संकेतानुसार तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढं जायचं आहे असं स्वामी तुम्हाला सांगतायत की ही रिकव्हरी आणि हा ही चावी ही ही चावी तुमच्या यशाची, तुमच्या आयुष्याची आणि तुमच्या प्रगतीची आहे. ह्या मार्गाची चावी आहे. हा दरवाजा कधी उघडेल? ज्या वेळेला ही चावी मिळेल. आणि ही चावी जिथं गुम झालेली होती, जिथं हरवलेली होती, तिथून ती चावी ती तुमच्या हातात पुन्हा देत आहेत, हरवलेली चावी. आणि ह्या चावीनं तुम्ही तुम्ही तुमचा तो दरवाजा उघडून तुमचा तो मार्ग प्रशस्त करायचा आहे आणि तो मार्ग धरण्यास सांगतायत स्वामी तुम्हाला. स्वामी स्वामींनी तुमच्यासाठी हा मार्ग निवडून ठेवलेलाच होता, पण ह्या सगळ्या ह्याच्यामधून तुम्ही बाहेर पडणं खूप महत्त्वाचं होतं, बॅलन्स होणं महत्त्वाचं होतं आणि म्हणूनच ही रिकव्हरी तुमच्या आयुष्यात येत नव्हती. तर ही रिकव्हरी तुमच्या आयुष्यात येते आणि नवीन तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही प्रवेश करताय. Thank you, thank you so much, thank you so much. Swami चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि मेसेज करा, कमेंट करा. Thank you, thank you so much. Swami तुम्हाला कोणता मार्ग धरण्यास सांगतायत? Thank you so much Swami. Charity. Swami तुम्हाला कोणता मार्ग धरण्यास सांगतायत? एक असा मार्ग जो ज्ञानाचा आहे, जो धर्माचा आहे, जो सत्याचा आहे, जो दान धर्म हा आपण हे ह्या गोष्टी सगळ्या बघतो. तर जी चॅरिटी, जे कनेक्ट, तुम्ही जे कनेक्ट होताय स्वतःशी, परमेश्वराशी कनेक्ट होताय आणि हा एक असा मार्ग धरण्यास तुम्हाला स्वामी सांगताय जो सत्याचा आहे, जो प्रार्थनेचा आहे, जो इतरांच्या साथीचा आहे, इतरांसाठी जो मार्गासाठी, इतरांना मार्गदर्शनाचा जो मार्ग आहे तो धरण्यासाठी स्वामी तुम्हाला सांगताय. तुमच्या हिलिंग, तुम्ही हिलिंग प्रोसेस हिलिंग करत असाल, तुम्ही काही शिकवत असाल, म्हणजे जर तुम्ही गुरु गुरुच्या भूमिकेत असाल, तुम्ही काही ते शिकवत असाल, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असाल, तर तिथं तुम्ही तुम्ही जे काही करताय जे काही करताय त्यातून तुम्ही दान, आता चॅरिटीचं कार्ड आहे, तुम्ही प्रार्थना आणि चॅरिटी ज्या गोष्टी, हा मार्ग तुम्ही धरा असं स्वामी तुम्हाला सांगताय. जे तुम्ही करताय त्यातून तुम्ही हंड्रेड पर्सेंट तुमचे द्या आणि ज्यांच्यासाठी करताय त्यांना त्याचा उपयोग उपयोग म्हणजे जास्तीत जास्त उपयोग करता येईल असा प्रयत्न करा असं स्वामी तुम्हाला सांगताय. आणि हा सत्याचा जो मार्ग आहे तो मार्ग तुम्ही धरा असं स्वामी तुम्हाला सांगताय. तुम्ही त्या मार्गावरच आहात आणि म्हणूनच तुम्ही इथं या प्रवासापर्यंत पोचलेले आहात, कारण बॅलन्स होणं सोपी गोष्ट नाही आहे. तर तुम्ही बॅलन्स होत आहे. आयुष्यात सगळं सोडणं म्हणजे परमार्थ नव्हे, परमार्थ संसार आणि सगळ्या गोष्टी करत तुम्ही जो परमार्थ करताय, तुम्ही जो परमेश्वराची सेवा करताय, तुम्ही ह्या ज्या सगळ्या गोष्टी सांभाळताय, ह्याला खूप मोठं ब्लेसिंग्स आहेत आणि खूप मोठे आशीर्वाद आहेत आणि म्हणूनच स्वामी तुम्हाला ब्लेस्ड करतायत. Thank you so much.
केअर आणि compassion, choose to be love. स्वामी तुम्हाला कोणता मार्ग धरण्यास सांगतायत? स्वामी तुम्हाला सांगतायत एक पीसचा, एक शांततेचा मार्ग तुम्ही धरा, कारण तुम्ही एक पॉझिटिव्ह आणि एक नितळ, स्वच्छ, निर्मळ सोल आहात. आणि ही अशी सोल आहे जिला कुठंही असं एक हे सुद्धा नाही आहे, अशी सोल आहात तुम्ही. आणि परमेश्वराच्या दरबारी तुम्ही इतके उच्च स्तरावर आहात, इतक्या उच्च स्तरावर आहात की तिथून तुम्हाला कुणीही हे करू नाही, तुमची जागा कुणीही घेऊ शकत नाही, इतक्या उच्च जागेवर आहात तुम्ही. आणि ह्या तुमचा आवरा, तुमची पर्सनॅलिटी खूप क्लिअर आहे, खूप पीसफुल आहे, खूप शांत आहे. आणि इतकं म्हणजे असे तुमच्याकडं बघितल्यावरच असं एक शांतता, एक पीस असा वा हे फील होते अशी इतकी. आणि तुमची वाणी तर इतकी शुद्ध आणि इतकी म्हणजे स्वच्छ वाणी आहे, निर्मळ, पवित्र. म्हणजे तुमच्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द हा असा एक असं जणू असं आहे की परमेश्वराने तुम्हाला एक ब्लेस्ड ब्लेसिंग्स दिलेला आहे, आशीर्वाद दिलेले आहेत आणि जे तुम्हाला दुसऱ्यांसाठी द्यायचे आहेत. आणि म्हणूनच इथं प्रेयर आणि चॅरिटी आलेलं आहे आणि हे तुमच्या आयुष्यात आहे आणि म्हणूनच स्वामी तुम्हाला ब्लेस्ड करतायत आणि हाच मार्ग ते तुम्हाला दाखवतायत की तुमच्यात जे यश आहे, तुमचं जे कौशल्य आहे ते तुम्ही इतरांना द्या, इतरांना दाखवा, शिकवा. त्याच्यामुळे तुमचं ज्ञान अजून ते वाढवणार आहेत आणि तेच तुम्हाला मार्ग दाखवत आहेत, कारण ज्ञान वाढलं दिल्यानं वाढतं आणि म्हणून ते स्वामी तुमचं ज्ञान वाढवत आहेत. Thank you so much. Open communication. आजपर्यंत तुम्ही ज्या गोष्टी बोलताना सुद्धा तुम्ही कचवचत असाल, कसं बोलू, लोकांना काय वाटेल, किंवा काही गोष्टी अशा होत्या की तुम्ही मनोमन घाबरत होता, लोकांना घाबरत असाल, स्वतःला घाबरत असाल, बोलताना एक संकुचित असं एक हे वाटत वाटायचं तुम्हाला, तुमच्या छातीवर, तुमच्या हृदयावर बर्डन येत होतं तुमच्या, आणि तुम्हाला अशी उ उंच भरारी घ्यायला स्वामी सा आता सांगतायत, कारण तुम्ही खूप असं एक हे आहात, ते काय रॉकेटसारखे एक अशी ऊर्जा आहे तुमच्यात, कारण तुमची जी भरारी आहे ती भरारी आता त्याचा अंतच कुठं लागणार नाही, इतकी मोठी भरारी तुम्ही तुमच्या आयुष्यात घेणार आहात. आणि म्हणूनच स्वामींचा हा मला मेसेज आला असेल, स्वामी तुम्हाला हा मार्ग दाखवत आहेत की ही भरारी, हा मार्ग हा तुमच्या आयुष्याची आहे, तुमच्या यशाची, तुमच्या आयुष्याची गुरुकिल्ली आहे आणि ही गुरुकिल्ली स्वामी तुम्हाला देत आहेत. तिथंच तुम्हाला ती गुरुकिल्ली स्वामींनी दिलेली आहेत आणि तुमचे गुरु हे साक्षात स्वामी आहेत आणि स्वामींचा खूप खूप आशीर्वाद आहे तुमच्यावर. पेशन्स ठेवा, हर पेशन्स ठेवा, विश्वास ठेवा असं स्वामी तुम्हाला सांगतायत. तुमच्या आयुष्यात ते येत आहेत. फॉरगिव्हनेस सोडून द्या, सोडून द्या. ज्या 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 गोष्टी तुम्हाला थांबवत आहेत, जिथं जिथं तुमचं लक्ष जाते किंवा जिथं तुम्हाला असं वाटते की ह्या गोष्टी नको आहे, तुम्हाला डिस्टर्ब करताय, तर त्या फॉरगिव्ह करा, सोडून द्या. तिथं तिथं तुमचं काहीही काम नाही आहे असं स्वामी सांगतायत.
फॉरगिव्ह करा जे तुम्हाला थांबवते ते, जे सोडून द्या. आयुष्याच्या चांगल्या वाटेत जर काटा पडलेला असेल तर तो उचलून फेकून द्यावा, म्हणजे आपला मार्ग मोकळा होतोय, आपल्याला सुकर होते. तो काटा आहे म्हणून मार्ग बदलायचा नाही आहे, तर तो काटा कसा बाजूला क करून आपण न दुखवता, काट्यालाही न दुख दुखवायचं नाही आहे ना, आपणही दुखायचं नाही आहे, आणि अगदी प्रेमाने तो काटा बाजूला सारून आपण आपल्या मार्गावर पुढं जायचं आहे असं स्वामी तुम्हाला सांगतायत. आणि तो तुमचा मार्ग तसा तुम्हाला मार्ग धरण्यासाठी स्वामी सांगतायत की स्वच्छ मार्ग, काटे प्रेमाने, काटेसुद्धा प्रेमाने बाजूला सारून तुमच्या मार्गावर तुम्ही जा आणि ते तुमच्याबरोबर आहेत असं तुम्हाला खूप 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 स्ट्रॉंग मेसेज आहे. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much, thank you. The Mariam sacred vision choose a forgive order. हां, फॉरगिवनेसचंच हे पण कारण आहे, सोडून द्या. आणि कारण तुमचा रस्ताच इतका शुद्ध आहे, पवित्र आहे, सौम्य आहे, आता तो रस्ता तुम्ही घ्यायचा आहे. आणि तुमची पवित्रता ना, तुमच्या पवित्रतेशी कुणीही हे करू शकत नाही. खरंच इतकी पवित्र सोल आहात तुम्ही, इतकी पॉझिटिव्ह आहात, इतकी लाईट आहे तुमच्यामध्ये, इतका उत्साह आहे आणि असं कुणीही हे करू शकत नाही असं स्वामी तुम्हाला सांगतायत. आणि तुमच्या आयुष्यातले हे जे वाटे ते जे काटे आहेत ते अगदी प्रेमाने तुम्ही काढून टाका आणि तुमच्या रस्त्यावर तुम्ही खूप विश्वासाने, स्वामींच्यावर विश्वास ठेवून तुम्ही प्रस्थान करा असं स्वामी तुम्हाला सांगतायत. Thank you, thank you so much, thank you. Dharma unfolding, remember that you are on a path. हां, मी तुम्हाला काय सांगितलं, स्वामी तुम्हाला कोणता मार्ग धरण्यास सांगतायत, तर स्वामी तुम्हाला तुम्ही ज्या मार्गावर आहात, जो ज्ञानाचा आणि जो धर्माचा मार्ग तुम्ही स्वीकारलेला आहे, जे तुम्ही प्रार्थना करताय, दानधर्म करताय, सेवा करताय लोकांसाठी, जे जी कला तुमच्याकडं आहे त्या कलेसाठी कला तुम्ही लोकांना देताय, तुमच्या फॅमिलीसाठी तुम्ही स्ट्रगल करताय. जम प्रत्येक माणूस हा योद्धा असतो, प्रत्येक सोल ही योद्धा असते. जर ती फॅमिलीमध्ये असू दे, ती फॅम तिच्या फॅमिलीला चालवण्यात तिचं सगळा स्ट्रगल चाललेला असतो. बाकी ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे तो तो तिथे युद्ध लढत असतो. आणि तुमच्या सगळ्याच ह्याच्यामधले आयुष्याच्या त्या प्रवासामधला तो प्रवास सुकर करतायत स्वामी. आणि तुम्हाला तो मार्ग जो ज्या मार्गावर तुम्ही आहात त्या मार्गावरचे सगळे काटे आता स्वामीच दूर करतायत आणि तुम्हालाही ते सांगतायत प्रेमाने दूर करा, कारण प्रेमाला हे नाही आहे, त्याच्यासाठी कुठलंही ऑब्जेक्शन म्हणजे हेच नाही, ऑब्ज कुणी ऑब्जेक्शनच घेऊ शकत नाही खरं तरी, कारण पाण्याला कोणी पेटवू नाही शकत. पाणी किती शांत असतं, सौम्य असतं, पीस असतं, ते त्याला कुणी हे करू शकतं का? नाही. जर आग आहे आणि त्याला पेटवायचं ते पेट घेतच असते. म्हणून राग, लोभ, मोह, मत्सर, अहंकार ह्या सगळ्या गोष्टी सोडून इथं जिथं पीस आहे, जिथं शांतता आहे, जिथं प्रेम आहे, जिथं आदर आहे, भक्ती आहे, सेवा आहे, ती तो मार्ग तुम्हाला धरण्यासाठी स्वामी सांगतायत, कारण त्या तोच मार्ग तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत नेऊन पोचवणार आहे. आणि त्या यशाच्या शिखरापर्यंत जात असताना स्वामी तुम्हाला ते तुमच्याबरोबर आहेत, कारण तुम्ही खूप ओल्ड सोल आहात, खूप जुनी सोल आहात. तुम्ही ह्या धर्तीवर ह्या आत्ता ह्या ह्याच्यामध्ये जो जन्म तुम्ही घेतलेला आहे तो तुमचं लाईफ पर्पज पूर्ण करण्यासाठी घेतला आहे. आणि ते, ते लाईफ पर्पज पूर्ण करण्यासाठी आता तुम्ही तर तयार आहातच, पण तुमच्याबरोबर स्वामी आहेत, अख्खी टीम तुमच्याबरोबर आहे आणि तुम्हाला कुठंही धक्का लागू देणार नाही असा स्वामी तुम्हाला म्हणजे हे कर सांगतायत. ते तुम्हाला एवढं ब्लेसिंग्स देत आहेत, आशीर्वाद देत आहेत. Thank you, thank you so much, thank you so much. आणि ते तुम्हाला सांगतायत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या अस्तित्वाचं, तुझ्या स्वाभिमानाचं, तुझ्या आत्मसन्मानाचं रक्षण करण्याचा हे मी हातात घेतलं आहे, त्यामुळे तू घाबरू नकोस, मी तुझ्याबरोबर आहे, असा स्वामींचा तुमच्यासाठी मेसेज आहे. Thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shri Krishna, Radhe Radhe. Thank you, thank you so much. Reading कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. पर्सनल रीडिंग हवी असेल तर तुम्ही तिथून माझा नंबर घेऊ शकता. पर्सनल रीडिंगसाठी आपण कोणतेही चार्जेस घेत नाही. तुम्ही स्वेच्छेने चॅनलला डोनेट करू शकता. Okay, thank you, thank you so much. Bye.